आमच्या मते हा प्रश्न असा आहे की ही नैसर्गिक अधिवास असल्या कारणाने मगर यावेळी पाणी तर फुल भरलेलं आहे तलावामध्ये आणि हे मगरचं अधिवास असल्यामुळे ही सध्या पिंजऱ्यात आम्ही खाऊ घालून पण पिंजरा लावला, 2-3 दिवस कंटिन्यू लावला, पण ती घातलेल्या खाऊ खाद्यासाठी आतमध्ये येतच नाही मगर. ती नैसर्गिक अधिवासात असल्यामुळे कसं तिला माणसाची चाहूल लागल्याबरोबर आता आम्ही तीनदा त्या ठिकाणी पोचलो, पण तिथं पोचल्यानंतर लगेच ती मगर पाण्यात उतरते खाली. पण तरी आता आम्ही परत उद्याच्या दिवसापासून परत मोहीम राबवून त्याला पिंजरा लावून एक ट्राय करून बघतोय आता पुन्हा. दुपारपर्यंत होतो मी, दुपारी 2-2:30 वाजता मी इथनं गेलो, पण मगर होती ती त्यावेळी मी इथं थांबून होते, आतमध्ये पण कोर्टाच्या त्या आवारामध्ये थांबलो होतो मी इथं बघितलं होतं. मग तसं हिला माणसाला काही एवढा धोका नाही केला, फक्त लोकांनी एवढीच खबरदारी घ्यायला पाहिजे की पाण्यात उतरू नये जास्त. एवढं याला अजून तर काही नाही, याला पाण्याचा खूप असल्यामुळे का फक्त सध्या तर काही करू शकत नाही आपण.
आवाहन करा.
एवढीच असून त्यांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी, आपण पाण्यात न उतरू नये एवढंच खबरदारी घ्यायला पाहिजे. याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही. सध्या कसं आहे, पाण्याचं हे तो खूप असल्यामुळे काहीच करू शकत नाही आपण सध्या. पाणी कमी झालं किंवा वर पाण्याच्या वर आले मगर हे कुठेतरी सापडली असेल तर पकडू शकतो आपण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.